नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मृणाल, Kitchen Queen Mrunal या मराठी चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी स्पेशल झणझणीत मिसळ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारे साहित्य: चार मोठे कांदे, कढीपत्ता, कोथिंबीर, एक बटाटा, आलं लसूण पेस्ट आणि दोन वाटी मोड आलेली मटकी. त्यामध्ये गरम पाणी घालून बाजूला ठेवून द्यायची. दुसरीकडे सात ते आठ चमचे तेल गरम करायचे आणि फोडणीसाठी पहिल्यांदा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे, तीळ, कढीपत्ता आणि हळद घालायची. त्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा छान असा एकजीव करून झाल्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये घालायची चिरलेली कोथिंबीर आणि बटाटा आणि ते एखाद मिनिट परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये मटकी घालून घ्यायची. मटकी घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाच चमचे चटणी घालून घ्यायची आणि एकसारखं हलवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचे आणि दहा मिनिट शिजवून घ्यायचे. तर तयार झाली आहे आपली खास कोल्हापुरी स्पेशल झणझणीत मिसळ. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.